आयुष्यात कधीच आजारी पडायचे नसेल तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. एक, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी सब्जा रात्री काचेच्या भांड्यात भिजत घालून सकाळी खडीसाखर घालून उपाशी पोटी प्यावा. टिप नंबर दोन, अंड्यामध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्याने केस मुलायम आणि काळेभोर होतात. टिप नंबर तीन, लसणाच्या पाकळ्या सोललेल्या असो किंवा तशाच असो फ्रीजमध्ये ठेवू नये. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लसणाला कोंब फुटू लागतात, चव कमी होते आणि औषधी गुणधर्म नष्ट होतात. टिप नंबर चार, स्त्रियांना मासिक पाळी अनियमित असल्यास पुदिन्याच्या पानापासून बनलेला चहा प्यावा. टिप नंबर पाच, लोक हिवाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करतात. थंडीपासून बचावासाठी लोकांना गरम पाण्याने आंघोळ करणे आवडते, परंतु गरम पाण्याने आंघोळ करणे केसांसाठी हानिकारक ठरू शकते. खूप गरम पाण्याने आंघोळ केल्याने केसांचा नैसर्गिक ओलावा निघून जातो, ज्यामुळे केस आणखी कोरडे पडण्याची शक्यता असते. गरम पाण्याने सतत केस धुतल्याने टाळू कोरडी पडते, ज्यामुळे डोक्यावर खाज येण्याची आणि कोंडा वाढण्याची शक्यता वाढते. गरम पाण्याने आंघोळ केस गळतीचे प्रमाण देखील वाढवते. टिप नंबर सहा, केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता कमी होते. टिप नंबर सात, नवजात आणि सहा महिन्यापेक्षा कमी वयाच्या बालकाच्या शरीराला जीवनसत्वाची गरज असते. नवजात बालकांच्या शारीरिक आणि मानसिक विकास अतिशय वेगाने होत असतो. अशा परिस्थितीत सहा महिन्यापेक्षा कमी वयाच्या बालकांना काही विशेष जीवनसत्वाची नितांत गरज पडते. Vitamin D, vitamin A, iron, calcium, folic acid आणि व्हिटॅमिन सी ही काही महत्त्वाची जीवनसत्वे आहेत. या वयातील बालकांसाठी खूप महत्त्वाची मानली जातात. बाळासाठी यापैकी बहुतेक जीवनसत्वे आईच्या दुधातूनच मिळतात, परंतु व्हिटॅमिन डी साठी थेट सूर्यप्रकाश आवश्यक असतो. म्हणून नवजात बालकांना दिवसातून एकदा तरी कोवळ्या सूर्यप्रकाशात घेऊन बसा. आठ, दिवसभर कोणत्याही स्वरूपात एक ते दोन चिमूट दालचिनीचे सेवन केल्याने तुमचे आरोग्य सुधारते. नऊ, जास्त वेळ झोपू नये. जास्त वेळ झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते. दहा, ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी काजू खावेत, यामुळे वजन वाढण्यास मदत होईल. अकरा, चहाचे जास्त सेवन केल्यामुळे दात आणि हिरड्यांवर खूप वाईट परिणाम होतो. बारा, रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक पाकळी खाल्ल्याने वजन शीघ्र गतीने कमी होते. तेरा, जेवण केल्यानंतर लगेच झोपू नये. जेवल्यानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर शतपावली केल्याने अन्न सहज पचते आणि शरीराचे वजन नियंत्रित राहते.
चौदा, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर गुळ खा, यामुळे तुमची एनर्जी वाढेल. पंधरा, जर तुम्हाला घरातून उंदीर हकलायचे असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूर ठेवा. टिप नंबर सोळा, पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. यासाठी दिवसातून एक ते दोन वेळा पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे. टिप नंबर सतरा, जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते खूप लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात. टिप टिप नंबर अठरा, भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये, यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतरही आजार होऊ शकतात. टिप टिप नंबर एकोणवीस, कोल्ड्रिंक ऐवजी ताज्या फळांचा रस, ताक, लस्सी, आंब्याचा रस किंवा ऊसाचा रस इत्यादींचे सेवन करा. यामधून शरीराला पोषक तत्व मिळतात. टिप नंबर वीस, जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही, लठ्ठपणा वाढण्याची शक्यता असते, म्हणून अन्न नेहमी चावून खावे. टिप नंबर एकवीस, जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो. टिप नंबर बावीस, आंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण असते. टिप नंबर तेवीस, संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाणे खाल्ल्याने बद्धकोष्ठता कमी होते, तसेच पोटाचे आजार देखील कमी होतात. मखाणे हे एनर्जी बूस्टर म्हणून काम करते. टिप नंबर चोवीस, जर एखाद्या महिलेला पूर्वी शौचास अडचण येत नसेल मात्र हळूहळू त्रास होत असेल तर हा गर्भाशयाशी संबंधित कर्करोग असण्याची शक्यता असू शकते. टिप नंबर पंचवीस, तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडी, रवा, पोहे, फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. सत्तावीस, पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे पडतात. अठ्ठावीस, जर एखाद्या स्त्रीला पोटदुखी, अपचन किंवा वारंवार कोणत्याही कारणाने उलट्या होऊ लागल्या असतील तर ती गंभीर समस्या असू शकते. तुम्ही ते हलक्यात घेऊ नका, त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधी कधी ही लक्षणे गंभीर आजार किंवा कर्करोगाचे संकेत देत असतात. तो गर्भाशयाशी संबंधित किंवा इतर कोणताही कर्करोग असू शकतो. एकोणतीस, जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणे, वजन कमी होणे, अस्वस्थता जाणवणे, डोकेदुखी, पोटदुखी यांसारख्या समस्या त्यांच्यातही दिसून येतात. त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक लक्षणांकडे लक्ष दिले पाहिजे. तीस, एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. त्यासाठी तुम्ही कुठेही सहलीचे नियोजन करू शकता. शिवाय नृत्य, संगीत, गायन, स्वयंपाक किंवा इतर कोणतेही आवडते काम करू शकता. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि योगासाठी थोडा वेळ काढा. तरीही एकटेपणा जाणवत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या.
एकतीस, आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरात जमा झालेले रक्त सुरळीत वाहू लागते. बत्तीस, तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य सोपे झाले असले तरीही त्याचा आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो हे विसरून चालणार नाही. त्यामुळे त्याच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा, जसे की शक्य झाल्यास कार किंवा बाईकने न जाता चालत जा, लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. त्यामुळे तुमचे शरीर लवचिक होईल, तसेच कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रणात राहील. टिप नंबर तेहतीस, सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते, तर ते हिवाळा आणि पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते. सनस्क्रीन सूर्याच्या अतिनील किरणांपासून तुमच्या त्वचेचे रक्षण करते, त्यामुळे टॅनिंगचा धोका कमी होतो. चौतीस, दिवसातून एक वेळा दह्याचे पाणी प्या, यकृत स्वच्छ करण्याचे काम करते. पस्तीस, दातांनी नखे कुरतडू नये, त्यामुळे नजर कमजोर होते. टिप नंबर छत्तीस, सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो. सदतीस, रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे थांबते. अडतीस, रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी पायांनी चालण्याने दृष्टी सुधारते. एकोणचाळीस, सकाळी उपाशीपोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. चाळीस, दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. एक्केचाळीस, रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरले तर केस मजबूत होतात. बेचाळीस, टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते, तसेच हे सूप डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. त्रेचाळीस, फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. चव्वेचाळीस, रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात. पंचेचाळीस, एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. शेहेचाळीस, निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा, तसेच मिठाचे प्रमाण कमी करा. सॅलड, दही, ताक इत्यादींमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. सत्तेचाळीस, जर तुम्हाला अपचनाचा त्रास असेल तर जेवणामध्ये ओवा मिक्स करा. अठ्ठेचाळीस, फ्रीजच्या पाण्याऐवजी माठातील पाणी प्या. फ्रीजचे पाणी हे शरीरासाठी हानिकारक असते. एकोणपन्नास, रात्री अंधारात झोपल्यामुळे डिप्रेशनचा धोका कमी होतो. पन्नास, ॲपल सायडर व्हिनेगर वापरून तुम्ही तुमच्या हार्मोन्स आणि थायरॉइडला नैसर्गिकरित्या मदत करू शकता. ते तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवा आणि त्याचे चांगले परिणाम पहा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.